या घरामध्ये मले सगळे ढकल्या म्हणतात, खायला काही देत नाही. आज मी माझ्यासाठी खुराक आणली आहे, एक केळ आणि एक शेप. ही आतमध्ये मी लपवून ठेवणार आणि मग माझा सासरा आणि माझी बायको नसल्यावर मी खाणार. बायको घरामध्येच आहे, काम करत आहे. मंदे, अगं ए मंदे, झाला का ग स्वयंपाक? मोठ्यानं भूक लागली आहे ग. मंदे, अगं काय नाही ग, त्या जन्या डोक्याच्या हिरीमध्ये कोणा का बाई मेली म्हणे.
माझे मा ते मीरा तर नसल, तो बाप आहे तो नालायक हलकट गोप्या, त्याच्या पायी त्या पोरीचा सारा सत्यानाश झालाय आणि तुझ्या पायी माझा सत्यानाश झालाय.
का संस्कार आहे हो तुझे, नालायक हलकट बेशरम, काय बोलतेस. आणि हो मले सांग, या गावातली एकतरी अशी बाई आहे का हो?
का कशी
नवऱ्याच्या रसामध्ये शेंबूड टाकते? पण ते हरामखोर पहिली तूच बाई आहे.
तशी नाही टाकलो ना, जाणून नाही टाकलो ना, गलतीनं असं पडून गेला.
आव हो, गलतीनं पडते कसा, तो पल्लेला रस देऊन फेकायला पाहिजे ना, पण तू त्या रसाले पुन्हा घोटलीस, काय नाही होत म्हणलीस, सांग मीठ टाकायचा कामच नाही म्हणलीस, आणि आम्हाला तो पाजत होतीस. आणि तो तुझा बाप जंगली डोडे, जंगली डोडे, मी कधी जंगली डोडे पाहिलंच नाही. पाय शेंबडे, याच्यानंतर जर तुझं शेंबूड झाला ना तर अजिबात रस बनवाचा नाही.
अजिबात रस बनवायचा तर स्वयंपाकच नाही करून या घरात, आपणच रांधून खावाचा.
तर नको करू ना, कोण कर म्हणते तुले स्वयंपाक.
हो नाही करो ना,
आणि कोटी गेला हा.
कोण कर म्हणते. आता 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 सिंकावनला झाला का म्हणते स्वयंपाक, वाढ माने जेवाचा. मी नाही वाढत पासून मी स्वयंपाकही नाही करो.
अरे हाड, कोण खाते व तुझ्या हातचा शेंबडी कोटची. तर
जुंडरिया
कोटी गेला हा?
गेला असेल बाबा कोटी फिरा बिराले इकडं तिकडं.
हो बापा,
म्हणजे पाय बरं जेवाचा काहीतरी पाय, बहुत भूक लागली आहे.
जेवाचा काहीतरी पाय, बहुत भूक लागली आहे.
हो हा पाय ना जेवाचा.
खावाचा तेल संपलाय तर कोण आणते?
हा
तुझा बाप.
तुझा बाप म्हणजे तुम्हाला आणायला का झाला? आपल्या खिशातले पैसे फक्त नागपुरात ते काजू किसमिस बदाम खिशात धरू धरू खावायचे होत फक्त.
उजागिरी आहे का हो या घरामध्ये? मले काही खर्च
एक दोन एक, एक दोन एक. आता पाय ना लवकर का तेल संपलाय म्हणलेस?
मग का संपला आहे तर
धर येऊ का? हा
पाचशेची नोट.
जा तेल घेऊन आण जा.
ये बायावानी
हो हो थांबा
जवाय काय
पैसे हा वट्या वट्यामध्ये ठेवते. वाहन तेरे नाम पाहते छिल्लून घुब्बड माट्या कोटचा तर.
जावई
हा
विचारा ना,
का बापा कसा का हो म्हणतो हा
उद्या प्रॅक्टिस आहे डॉक्टर शेरू सोबत, त्याची तयारी हो.
कायची बापरे
Morning walking
morning walk
हो म्हणजे करते आण लवकर.
हो आता जाऊ ना,
जावई
बाकी वापस
बाकीचे पैसे वापस.
आणतो ना खातो मी. या घरामध्ये मला उजागिरी आहे का काय खर्च करायची? ढगल्या आहो ना मी, ढगल्या
हा ढगल्या.
वापस आणा पैसे, एवढा भाषण नाही द्या आता, पैसे वापस.
आणतो ना व झिलबुले.
हा नाही ना बोक्या.
तुम्ही मस्त सवारलीशी बोलायला आता.
हो
जवायला तर काही म्हणताना दिसतेस, पण काही म्हण जवाई उमसच आहे.
हो कशी नाही म्हणीन तर. हो का?
हो हो काही खरी नाही तुझ्या. म्हणजे ते शब्बूबाई पाहत होती तुले, काहीतरी म्हणे मजुरीवर न्यायचं आहे म्हणत होती.
कायच्यासाठी? हो का?
हो हो जाऊन पाय जाऊन पाय.
मी जाऊन येतो तिच्याकडे.
हो जाऊन
हो जाऊन पाहिजे नाही, काय करून नाही ठेवायचा, डबे डुबे हुडकून नाही ठेवायचे.
आता का मी काय इस्तो पेटवून ठेवतो? हा भेटल खावायला तर भेटल.
येतो मी आता.
आता जमला. हा माझा लटाऱ्या जावाई गेला तिकडं, हे पोरगी गेली. हा जावाई आमच्या घरामध्ये लपव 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 काही ना काही खाते. आता याचा पायतो आणि बसून खाऊन.
कोण बोलवलं नव्हता? अडकला गड्यात? इकडे म्हणे जा म्हणलास ना कोणती बाई बोलवलं म्हणून.
नसत ते आता मी का करू?
नसल ते म्हणजे असे भाजन मला नाही सांगायचे आजपासून. मी नाही जात कोण्या वणीवर ना कोटी ना कोटी.
हो हो, नको जाऊ नको जाऊ, फक्त मिरच्याच कोळा जातो. काय तर काय तिथे मांजर तिकडे हुडकत होती. हॅलो, मांजर हुडकत होती. हा जावं याच रस्त्याने येतो, असा घसरून पडला पाहिजे बुदुक ना. आता लावतो पावडर. या बाई मला जात आहे कार्यक्रमावर. त्याने जवळची शर्ट आण बरं नवीन वाली.
शर्ट आणू?
हो हो आण. आणतेस का? वेळ आहे.
बापरे, केवढ्यान पावडर लावला का? पुसून तर टाक पहिले पावडर.
आले पुस म्हणतेस वा, या पावडर वस्त माझी शान आहे. तुला सांगतो म्हणजे मी हा पावडर लावणं पहिले तर तुझी माय नाही का मला शाहरुख खान शाहरुख खान म्हणे.
हो
हो, पण काय त्या थंडीच्या दिवसात तुझ्या मायची बहुत आठवण येते.
बाप्पा काऊन?
तुझी माय होती ना थंडीच्या दिवसात गरम गरम भाकरी थापून देत होती.
हो
हो, म्हणून तिची बहुत आठवण येते. हो, म्हणजे शर्ट दे, शर्ट दे.
शर्ट देऊ?
हो दे, दे ना व जवळचे शर्ट टाकूनच पाहिजे.
अगं सीधी लाव गा, सीधी सरळ.
मला अक्कल नाही म्हणतेस का?
ते का सुलटी लावला? जमला जमला.
जमला.
हो बाप्पा सगळा अगोदरच आणून ठेवून दिला असेल नाही?
गागल्या. अब्बा तुले का त्रास देवाचा आहे असं पहारून गेलीस तर असं पाहिजे.
तुला सांगतो आता सगळं झाला मला, शर्ट झाला, गागल्या झाला, पावडर झाला.
हा हो.
आता काय आहे, शहरातल्या पोरी आपल्या बापाला नाही का पोपो पोपो म्हणतात ना, तसं मला पोपो म्हणत जा.
का म्हणतात? का म्हणू? पॉक पॉक
अरे पोक पोक नाही, पोप्पो म्हणलं, पोप्पो.
पॉक पॉक
अरे पोक नाही, पोप्पो म्हणत जा, पप्पा.
पॉक पॉक.
झाली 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 मनाची खुशी, अरे बायको मिळाली दादा शेमडी मोठी.
माझा 1 किलो तेल सांडला.
अरे एवढा मोठा नवरा सांडला तो नाही, अरे तेल सांडला तेल सांडला म्हणते.
1 किलो तेल
अबा हा कोणता बुजार आणला येती?
उजाडत नाही.
हा
पॉक पॉक
पोक पोक. अरे बैताळ, पोक पोक कोणता पोक पोक आणलीस तू?
हा पॉक पॉक.
अरे हा बाप हो तुझा.
ओळखला?
बापा माझी शर्ट, माझा गागल्या, मी पडलो कसा? बापरे. ए गाडी खेकडा तेरे नाम. अरे हे कोण खाल्ली?
मी नाही खाल्लो,
कोण मी ना खाल्लो का मग?
मी नाही खाल्लो ना,
हे रस्त्यावर टाकली कोण?
मी नाही टाकलो.
ओय तेरे नाम. अय बुजाळान, हे कोण खाल्ली? हे कोण खाल्ली? अरे खाल्ला तर खाल्ला, त्या रस्त्यावर टाकला, मी पडून मेलो असतो ना. जाऊ द्या, केळ खाल्ली तर खाल्ली, माझा शेप बाकी आहे. आतमध्ये जातो, कुचूर कुचूर खाऊन टाकतो, यायला पताच लागू देत नाही. माझी शेप कोण खाल्ली? गेला कोण खाल्ली? कोण खाल्ली?
गेला हरी कोण्या जावा कोणाला नाही त्याचा ठावा,
अ हरी, तुझी तब्येत नाही का बरी?
लवकर दोरालो
देऊ का औषध तुले आता?
आलो.
अ किडील दात्या, तुन माझी शेप खाल्लास का?
एवढी होती
तुन शेप खाल्लास बापू?
एवढी होती. मी काय खाऊ कोणाची शेप
तो कहा कसा लोंबत आहे?
म्हणजे
हा हा वट्यामध्ये कहा लोंबतय? बापरे, अरे माझी शेप होतो का?
अरे ए जावाय जावाय
इले खादरीला गेला. आय बिट्टू, ये खा, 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 एवढी खा, एवढी खा, बनव बाडी बनव.
जावाई काय झालं खाल्लो ना
हा गाधाला म्हणजे मी घेऊन आणतो ना, आपण खाते, मग आणतो नाही का घेऊन तुले?
हे मला का वैरी दुश्मनच समजता का?
माझा दुश्मन आणि वैरीच आहेस तू.
हो हो मान्य करतो, पण आतापर्यंत झालेल्या गोष्टीचाच वैरी होतो मी. आणि याचा कारण सांगतो तुम्हाला. आजपर्यंत म्हणजे तुमचा राशीयोग जुलाचा होता, त्याच्यामुळं मी तुम्हाला जवळजवळ अजिबात येऊ दिलो नाही. महत्वाची गोष्ट, माझी मुलगी 18 वर्ष वयाच्या पूर्ण व्हायची होती. आणि आता काळजी करू नका जावई, माझ्या पोरीला 18 वर्ष पूर्ण झालं आणि राशीयोगही जुळून आलाय. आता तुम्ही मोकळे झाले, मस्तपैकी संसार करा, सुखाने राहा. हा, आणि मी राहतो आता कुठेतरी आपल्या कामाधंद्याला बाजूला.
मोर कितीही शिंगारो पण त्याचे पाय कारे ते कारेच.
हा, जलो मत बराबरी करो.
अरे जा रे तेरे नाम.
जावई तेरे नाम नाही म्हणायचा. हो, अरे तुम्हाला सांगतो, हे कपडे काऊन चोरलो माहित आहे तुमचे?
हा
माझ्या मित्राकडे लग्न आहे. माझ्या मित्रानं म्हणलं का दसलो त्या लग्नात तू फॅशनेबल बनवली, म्हणून हे तुमचे कपडे वापरलो. आजच्या दिवस रागायला नको. का जावय पहा मग.
काऊन खाता का पुन्हा केळी?
नाही जवाकडे लक्ष ठेवत जा. जवाई सप्पा हरून गेला.
आय तेरे नाम. काय म्हणतो तू
कोणता बे तेरे नाम म्हणला?
मी नो हे हे हे
हा कोण बे, कोण बे तू असतो बे?
बे
नाही अबे तरी म्हणलो का म्हणतो?
जाऊया ना बे.
अबे म्हणलो का? अबे म्हणलो का बे?
नाही बे म्हणते ना का म्हणलो का बे म्हणते.
मग
कोळक मिरच्या कोळक कोळक. मंदे चल आज चल, तू आज चल, चल लवकर हो. चल आज चल, तू आज चलते का नाही?